Ladki Bahin योजनेची ekyc करण्यास जेव्हा सुरुवात झाली होती तेव्हा अनेक बहिणींनी आपल्या मोबाईलवरून जी ekyc आहे ती केली होती, पण त्या बहिणींकरिता ती ekyc प्रक्रिया नवीन असल्यामुळे त्यांना जे प्रश्न आहे ते प्रश्न समजले नाही आणि त्यांना त्या प्रश्नाचे उत्तर होय द्यायचे की नाही द्यायचे ते त्यांना कळाले नाही आणि त्यांना जे त्या दोन्ही प्रश्नाचे उत्तर होय द्यायचे होते. पण अनेक अशा बहिणी आहे की त्यांनी होयच्या जागी नाही उत्तर दिल्यामुळे त्यांची जी ekyc आहे ती चुकली आहे. आणि दुसऱ्या बहिणी म्हणजेच अनेक अशा बहिणी आहे की त्यांनी ekyc स्वतः केली असल्यामुळे त्यांना जे जात पडताळणी आहे ती जात पडताळणी त्यांना टाकता आले नाही, त्याच्यामुळे त्यांनी चुकवलं आहे, जात जी आहे ती त्यांनी बरोबर टाकले नाही, तर त्यामुळे सुद्धा त्यांची ekyc चुकली आहे. तिसरं ekyc चुकण्याचा प्रकार म्हणजेच ज्या लाडक्या बहिणींना पती किंवा वडील नाही अशा लाडक्या बहिणींनी त्यांची पती किंवा वडिलांच्या जागेवर त्यांचे आईचे आधार कार्ड किंवा त्यांचे भावाचे आधार कार्ड टाकून त्यांनी जी ekyc प्रक्रिया आहे ती पूर्ण केली आहे. आणि ही ekyc प्रक्रिया पूर्ण केल्यानंतर आता सरकारने जे लाडक्या बहिणींकरिता पती किंवा वडील नाही अशा लाडक्या बहिणींकरिता एक नवीन ऑप्शन तयार करण्यात आलेला आहे आणि त्यांना आता हाफ kyc करून त्यांचे जे डॉक्युमेंट आहे पती किंवा वडील यांचे मृत्यू झाल्यास मृत्यू प्रमाणपत्र व डिवॉर्स झाल्यास डिवॉर्स प्रमाणपत्र ते अंगणवाडी सेवकाकडे जमा करायचे आहे. तर अशा प्रकारे या सर्व बहिणांची जी ekyc आहे ती चुकली आहे. तर अशा बहिणींना आता एक सर्वात मोठा प्रश्न पडला आहे की आमची जी ही ekyc चुकली आहे याची जी दुरुस्तीचे ऑप्शन येणार का? तर बहिणींनो, या व्हिडिओमध्ये आपण हीच माहिती पाहणार आहोत. हजारो अशा लाडक्या बहिणी आहे की त्यांची जी ekyc आहे त्यांनी स्वतः केल्यामुळे त्यांची जी ekyc आहे ती चुकली आहे आणि त्यांना जो पडलेला प्रश्न आहे की आमची ekyc दुरुस्त होणार का आणि आमची ekyc जर दुरुस्त झाली नाही तर आमचे 1500 रुपये महिन्याचे येणे आम्हाला बंद होणार का? बहिणींनो, तुमची जी ही ekyc चुकलेली आहे तुमची ही ekyc तुम्हाला दुरुस्त करण्याचे ऑप्शन 100% दिला जाईल. तुमची जी ही चूक झाली ही तुमची चूक अज्ञानामुळे झाली आणि तुम्हाला जे ऑप्शन आहे ते 100% देण्यात येईल. ekyc आहे तुम्ही ते दुरुस्त करू शकणार आणि तुमचं जे लाभ आहे बहिणींनो 1500 रुपये मिळणे ते तुम्हाला महिन्याचे चालूच राहणार. बहिणींनो, ekyc दुरुस्त करण्याचे जेव्हासुद्धा ऑप्शन येईल तेव्हा सर्वात प्रथम आपल्या चॅनलवर तुम्हाला कळवण्यात येईल. त्याकरिता तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि तुमच्या जर लाडक्या बहिणी असेल तर त्या लाडक्या बहिणींपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि तुमचे जे चुकलेली ekyc तुम्ही दुरुस्त करू शकणार हे 100% खरे आहे.